नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की अखेर बांगलादेशची कांदा खरेदी झाली आता सुरू. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की अखेर बांगलादेशची कांदा खरेदी झाली सुरू. मग बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाल्यामुळे आता याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, जर याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की अखेर बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग झालाय मोकळा, कारण आजपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आहे. मग बांगलादेशची कांदा खरेदी कशा पद्धतीने या ठिकाणी भविष्यात होणार आणि याचा देशातील कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार, चला शॉर्टमध्ये घेऊन समजू. आपण जर बघितलं तर आतापर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव होता त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा आयात होती. आतापर्यंत बांगलादेशी कांदा आयात सुरू झाली नव्हती म्हणून देशातील बाजारात कांद्याच्या दरावरती दबाव होता. पण आता बांगलादेशची कांदा खरेदी करण्याचा मार्ग झालाय मोकळा, याच्यामुळे कांद्याच्या दरात 100% सुधारणा दिसणार आहे. असं मानलं जात आहे की बांगलादेशकडे जो कांदा आहे तो अजिबात शिल्लक नाही आणि याच्यामुळे बांगलादेश काय करणार आहे की मोठ्या प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी करणार आहे. काही जणांच्या मते तर बांगलादेश हा पुढील 30 दिवसात तब्बल 5 लाख मेट्रिक टनांपर्यंत कांदा आयात करू शकतो. जर असं घडलं तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये 100% गॅप निर्माण होणार व याच्यामुळे आपण बघू शकतात की कांद्याच्या दरात भयंकर सुधारणा होऊ शकते. याच्यामुळे जर या ठिकाणी बघितलं तर भविष्यात पुढील 15 दिवसात कांद्याच्या बाजारभावात बांगलादेशमुळे 500 रुपये, 30 दिवसात 1000 रुपये आणि जर 60 दिवसात 2000 रुपयापर्यंत तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको असं कांदा तज्ज्ञांचं मत आहे. म्हणजे कुठेतरी कांदा बाजारभाव आता 3 ते 4 हजारापर्यंत सप्टेंबरच्या एंडपर्यंत जाण्याचा मार्ग झालाय मोकळा असं म्हणायला व मानायला हरकत नाही. त्यामुळे ही सध्याची सर्वात महत्त्वाची लेटेस्ट अपडेट व आनंदाची वार्ता होती की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाल्यामुळे देशात कांदा बाजारभावात प्रचंड तेजी येण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. व्हिडिओतील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेती मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार.